का हर्ष कुठं अरे रामाच्या भादरचा जाऊ आहे ना तिकडे चाललो जेवायला येतो का नाही नको चल ना बुंदी अरे नको रे अरे चल हाय संधी खा बुंदी अरे नको इथे थांबू इथं था, इथे चांगले मिसळ भेटते इथं अरे तिथं थांबू एक नंबर वाडा पोहोच भेटतो तिथं हे अरे था? थांबो बाबा कुठे तरी गाडी लय भूक लागते हे हर्ष चल नाही का लागणार तोंड दाखवणे पटक्यात तोंड दाखवणे अरे काय भांगारे काय जीवन यायच्या संधी सांगितलं की तुझं आवरून ए, खाते वाटत रहा। रहा। एक खाते राव सोडून नंबर लग्ना वाटतो घ्या ना अरे माझ्या ना, ना घरी नाही स्वयंपाक नाही करायलाच मग तुम्हाला येताना जेवायला चालणार का तो लगेच आवरून अगं पण मी कसा विश्वास ठेवू की तू माझ्यावर प्रेम करते हे बघ तू माझ्यावर प्रेम करते ना एक काम कर मला संध्याकाळी ना तू येस पिजला बिर्याणीला नाही हा आपण दोघंच खाऊ येताना जाणार का मला आईस्क्रीम चालणार का ते आरश्या अरे त्याला फादर वारले चल खेडला जाऊन येऊ लगेच अरे एवढा काय विचार करतोय अरे मी विचार करतोय आपण येताना गुडलकला जेवायचं का समाधानला जेवायचं अरे नुसत्या खायच्या गोष्टी खायच्या गोष्टी